हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज मंगळवार आहे, खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. तर आजचा दिवस आपण जाणार आहे Metro mall ला, Barbeque नेशनमध्ये. तर चला जाऊन भेटूया. ओला घेऊन चाललो आहे. चला भेटूया रस्त्याला. तिकडे जाऊन काय काय करतोय, काय काय खातोय. चल ये ना आतमध्ये ये. बोलता है किधर चलने का है?
चल, अरे जल्दी चल, स्टार्टर खाने का मेरे को.
तू तो स्टार्टर ही खा के मरेगा ऐसा तो मेरे को लग रहा है.
स्टार्टर खाने का बहुत भूख लगा है.
तुला भूक लागली का? भूक नाही लागली अजून, आहे टाइम. चला कुठलं आपण आता जाऊ आतमध्ये. लागले जाम. ए क्या इतना घाई किधर है, किधर है मेरे को बता पहिले. तर पोचले आता आपण, तर जाऊ आणि पटापट खाऊन घेऊ. आपण आलो ॲक्च्युली Barbeque नेशनमध्ये. आता आपण आलो आहे Metro mall ला. दादा अजय मी
कैसा लग रहा है?
चलो अभी आ गए, अभी देखते हैं अपना कैसा आता है.
कैसा लग रहा है?
कुछ अभी तक आया तो नहीं.
अभी स्टार्ट हो रहा है. तो तू उधर बैठ के क्या करेगा? तो इधर बैठने
स्टँड नाही का? स्टँडर्ड ना ना.
कंटिन्यू करते हैं.
तर आता आपण पोहोचलो बार्बिक्यू नेशनला. बघू आता कधी स्टार्ट करतात ते लोक. भूक तर जाम लागले. एक घंट्यामध्ये फक्त हेच बंद होईल ना, बाकी दुसरं डेझर्ट बिझर्ट तर चालू राहील ना.
पूरा बारबेक्यू बंद होगा, ऐसा ही है.
असं थोडी होतं. तर आमच्याकडे एकच तास आहे फक्त. आम्ही लेट आलो. तुला आम्हाला यायचा होता 2:30 वाजता, आम्ही एक तास लेट आलो.
तो जाने से ना क्या होता है,
अरे एक घंटे में होना चाहिए ना. क्या बोलता है?
एक घंटे में मैनेज कर लेंगे, हो जाएगा.
और नहीं हुआ तो उनको बोला हमको पार्सल दो.
नहीं, <laughs> अगर नहीं हुआ तो उनको बात कर लेंगे, बोलेंगे थोड़ा 5-10 मिनट के लिए थोड़ा इधर उधर शिफ्ट कर दे, हो जाएगा, उतना हो जाएगा.
हाँ बोला डेजर्ट तो खावे कम से कम.
हाँ, उतना बिल बनाते बनाते 4:45 हो ही जाएगा, 45 तो आराम से हो जाएगा.
हाँ वही वो बात है.
तो अपन अपना कंटिन्यू करते हैं, 6:30 बजे तक
तर बघू आता आलेला मुळं.
ये 6:30 बजे आने का, 6:30 बजे आने
नहीं रे, 6:30 बजे फिर वो लेट हो जाएगा बहुत.
बहुत ज़्यादा हो जाएगा.
3:30, 4:30, 12:30, 3 घंटा अपन को रुकना पड़ेगा.
2:30 बजे बोला था मैंने, 2:30 बजे.
आते आते लेट हो गया रे.
मुझे तो एक पैसिफिक ब्लू और एक जामुन काला जामुन.
ये क्या है सर? तंदूरी चिकन विंग्स है. अच्छा, चिकन विंग्स आहे. आपले भट्टे वगैरे लागलेले आहे आता आणि स्टार्टर स्टार्ट झालेला आहे.
तीन ड्रिंक्स कर देना, एक वर्जिन मोजिटो, एक पैसिफिक ब्लू और एक जामुन काला जामुन.
हा
तीन है. ओके.
दादा, काय बोलताय, सुरुवात करायची काय? अरे बाबा, ये तू ऐसा है बेटा अभी.
नहीं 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 बाबा, मेरे लिए स्पेशल, मैंने अपने लिए, मेरे लिए स्पेशल वो प्लेट नाही देतात.
चला आता सुरुवात करूया आपण. चटणी घे इकडे, चटणी घे.
एक चटणी नाही, तुला अलग पाहिजे, तुला अलग भेटेल ना चटणी. काय पाहिजे तुला अलग पाहिजे तर बनवून देईल.
रुकना, अब कबाब खा के देखते हैं ना. अलग नहीं, उसको लेना इधर, इधर लेना बीच में.
नाही नाही, किसे
भट्टी गरम है, भट्टी में आ जाएगा माँ की आप.
नहीं, भट्टी में हट जाएगा. अभी ये स्टार्टर का ये सब लगा है ना प्लेट, इसमें दिखना चाहिए.
तो उंगली उंगली घुसाड़ा बीच में.
कैसा लग रहा है? अपना अपना Review दे सकते हो, कैसा है?
Chicken leg piece, chicken leg piece. एकदम ना अपना क्या बोलते हैं?
प्लेट में है क्या? पर हाल फिलहाल ये चिकन विंग्स है, टेस्टी है.
नहीं, एक्चुअली टेस्टी है, टेस्टी है.
और आप बता सकते हो कुछ? ओके, हाँ,
चिकन को तंदूर करके थोड़ा स्पाइसी बनाया और नहीं, और गरम भी बहुत मस्त है.
तो रिकमेंड रिकमेंड करोगे आप? और वो आपको चटनी कैसे लगी जो है?
चटनी तो खा के देखा, मेरे को शायद चटनी तो ज़्यादा स्पाइसी लग रही है.
ओके, आप बोलोगे तो आपको वो चटनी चेंज करके दे देंगे, जैसे आप बोले.
ये अच्छा है.
ये लीजिए.
आप कंटिन्यू करो. आता सुरुवात केली आपण. आता बघू आपसे काय काय येतं, सगळं खातो. ठीक आहे सर.
चिकन टिक्का.
चिकन टिक्का.
ये फिश
हाँ,
और ये प्रॉन्स.
सब रेडी है, स्टार्ट कर सकते हैं। आप लोग थोड़ा बना रहे हैं सर, वहाँ से लीजिए।
Yes sir, yes.
ज़्यादा क्या चीज़ खाएंगे? चिकन खाएंगे, फिश सब वीडियो मत बनाइए।
मैं सब फिश और प्रॉन्स और चिकन.
फिश प्रॉन ज़्यादा चाहिए ना आपको? ये सब मसाला हुआ, इसको मैं आपको जीरो फिश प्रॉन ज़्यादा चाहिए आपको?
हाँ, ज़्यादा. यस, हाँ, यस सर.
सी फूड ज़्यादा खाना ना,
हाँ,
यो फिश आज फिश जास्ती खाणार बोलतो.
तो ऑलरेडी 6 6 सी फूड जीरो बोलो।
आम्ही सर्व खाऊ, चिकन मटन जे असेल ते.
आप जीरो वाला बता दीजिए जो लास्ट टाइम आपने दिए थे ना.
यो तिखट नाही खात.
पनीर में कुछ बनाना है? पनीर वेज में कुछ बनाओ आपके लिए?
पनीर नहीं, पनीर नहीं. अगर पाइनएप्पल एक रहेगा तो आप पाइनएप्पल.
वेज में पनीर, पाइनएप्पल जीरो और पनीर जीरो,
हाँ, पनीर नहीं, मुझे पनीर नहीं देना, पनीर नहीं चाहिए.
पाइनएप्पल जीरो रहेगा।
पाइनएप्पल दे दो और बाकी और कुछ रहेगा?
ठीक है सर, ये आप लोग ले सकते हैं, सब बोल
ओके.
Yes sir.
बाबा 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 बाबा, क खाऊ नका ठेवू आता,
नहीं, आप प्लेट तो मांगो ना, ये
हाँ, ये इससे निकालना है, इससे निकालना है, निकाल लो.
क खाऊ नका ठेवू आता, मला काही समज नाही. हा हा, तंदुरी तंदुरी नाही दिसते. चिकन, कोलब्या, मच्छी. अगं ब ब ब ब, आज काय खरा नाही.
ये खाओ,
क खाऊ नका ठेवू, खला उलट्या झाल्या तरी चालतील, पण आज काय ठेवायचो नाही मी. सकाळपासून मी उपाशी आहो. त्यासाठी सुरुवात तर केलेली आहे, तर चांगला धनले त्यांनी.
ठीक है, कंटिन्यू
ते रावस बिवस धनले वाटते बा त्या.
continue continue
काय बोलता अजय?
continue, enjoy.
काला खट्टा।
काला खट्टा वर्जिन.
ड्रिंक्स पण आल्यात आपल्या आणि सुरुवात केली आपण तर कोलबी बिलबी खायला.
पैसिफिक ब्लू मतलब मैं ले रहा.
मस्त तंदूर केलेली कोलबी आहे आणि इकडं सगळा आमचा भरलेला आता. आजा धजले जसा का घाटावले उतारले.
सर आप प्लेट में बनाइए सर लोग।
क्या चाहिए? Spicy potato.
ये आलू टिक्की है.
आलू
आलू टिक्की,
ये स्पाइसी है, आपके लिए जीरो स्पाइसी में भर के आती है. हाँ,
नहीं नहीं, चलेगा, आलू नहीं चाहिए, आलू नहीं चाहिए.
नहीं चाहिए.
बाकी दूसरे गोल्ड कॉइन सब नहीं.
पायनॅपल वगैरे आलेले सर्व. अजून काय खाली होत नाही आपला. स्टार्टरमध्ये पोट भरायला असं वाटतं. हा, स्टार्टरमध्ये पोट भरलं असं वाटतं.
Pineapple, pineapple strip, pineapple strip.
आजा पायनॅपल खातो बा, इतका गरम गरम आहे.
ले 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 ले.
हे पायनॅपल आहे, हे खाऊन बघू कसं लागतं.
ये तो कुछ टेस्ट में रहेगा तो बता देना.
ठीक है.
मलाई पायनॅपल. हा, त्याचा झिरो स्पायसी ना,
मलाई पाइनएप्पल.
स्पेशल मलाई पायनॅपल आणले. पामला लागतो, पामला लागतो पायनॅपल.
कौन सा पाइनएप्पल?
तो कसा माहिती आहे का, आपण चिकन मिटन खातो ना, तो दया नाही केलं ना म्हणून तो आंबट आंबट लागतो जरा.
दही मध्ये टाकायचं.
आता आम्ही खाऊ खायलाच लागेल.
मलाई है ना, मलाई है.
क्या बोल रहा है?
ये पाइनएप्पल मलाई वाला है, तो इसके कारण ना इसका थोड़ा ना वो है ना अंदर का.
खट्टा खट्टा लग रहा है ऐसा.
हाँ, तो पाइनएप्पल तो भी ठीक है.
हाँ अच्छा,
आलू नहीं लगे.
पोट भर चालला.
हाँ,
धीरे धीरे खाने का.
सब मच्छी है. दे कोलबी दे,
वो कोई भी, हाँ, ऊपर वाला कोई भी.
ऊपर वाला कोलबी ना, इसको निकाल दो,
स्पेशल वाला खाएगा ना कोई भी. हाँ,
एक एक निकालना करके ऊपर से नीचे तक.
खींच वाटतं.
अगर चाहिए तो बोल, दे देता.
इसको पकड़ने दो. ये मिंट चटनी अच्छा है,
कौन सा?
ये स्पाइसी है साला. कोलबी भारी आहे. कोलबी खाली, कोलबी भारी आहे. आमची काहीतरी मांडवली चालले.
नहीं, अभी हाल फिलहाल नहीं करता.
कबाब एक बाकी है, कबाब वेज कर दो.
बाबा खतारा किती गेले बा त्या हड्ड्या बा, हड्ड्या जमा करून जाऊ का टांग्याला. <laughs> दादा धजले नुसता सिक्का बाप क, विंग्स क, तंदुऱ्या क, लॉलीपॉप क. तो हड्डीचं होतं नुसती. पोट जाम टाईट झाला. स्टार्टर मध्ये पोट टाईट झाला. अजून मेन कोर्स खायचा, डेझर्ट खायचा.
आइसक्रीम.
कबाब बिबाब तर तसंच ठेवलं ना आम्ही, खायची हिंमतच नाही. बघू आता अजून क येतं. मॉकटेल बिकटेल आम्ही तसंच ठेवलं, पोट फुगायला काम नको उगाच. साधा पाणी प्याव. या आता त्याला विंग्स खायला.
पण टेस्टी आहे सर्व. टेस्टी आहे ना? खायचं टेस्टी काय असं नाही का म्हणजे काही पण देतात, प्रॉपर बनवून देतात, एकदम शिजून प्रॉपर पाहिजे तसा.
गोल्ड कौन बोले थे?
अरे हा गोल्ड कॉर्न बोला आपण, स्वीट कॉर्न बोला ना उसको, कोणता कॉर्न बोला आपण?
ऐसे क्या था? Gold कौन
चला भेटू आता पुरं, जेव्हा मेन कोर्स आणा जाऊ तेव्हा काय काय मेनू दाखवतो आजचं.
घुमा घुमा जाम
पोट भरला. आता क्रिस्पी कॉर्न मागवले, यो खाऊ आणि स्टार्टर क्लोज करू, मग जाऊ मेन कोर्स खायला.
मैं रोटी ना
देखते अभी रोटी खाने का नान खाने का.
बोल दे अभी ऑर्डर.
बघू आता रोटी खायची नान खायची तर पहिले त्यांना सांगायला की गरम गरम करतील.
हाँ
बाकी बिर्याणी बिर्याणी आहे, मटण बिटन जे असेल तर पोट बाकी थकलो खाऊ खाऊन.
जल्दी बोलून घ्या क्योंकि मला यासाठी
तरी आता बघू क्रिस्पी कॉर्न भारी
मेन कोर्ससाठी मी त्याला बोलतो की बाबा मेन कोर्समधली जो ग्रेव्ही आहे ना ती नॉन स्पायसी बनवा, ते बनवून देतील.
पैसा देखते ना मी जाऊन बघू. आपला जसा पाहिजे आपला तिखट पाहिजे कमी तिखट पाहिजे कमी पाहिजे ते सगळं बनवून देतील आपला, काय टेन्शन घ्यायची बात नाही.
हां
तर बघू आता जाऊ आम्ही मेन कोर्स बघायला काय ते. चला थकलो जाम, बघतो पुढं.
और कोई जैन आए तो जैन
आता आपण आलो मेन कोर्सला. याच्यामध्ये काय प्लेन राईस, अच्छा व्हेजिटेरियनचा दाल मखनी दाखव उचल वरती.
दाल मखनी,
हा दाल मखनी भारी टेस्टी लागते यांच्या. व्हेज कोरमा आणि दाल पालक तडका,
वेज korma, पालक
पनीर टिक्का मसाला आणि पोटॅटो.
पनीर टिक्का मसाला, फ्राई,
याच्यामध्ये काय veg in hot garlic sauce और नूडल्स.
प्लेट तो उठा.
नाही रे
टोमॅटो,
टोमॅटो सॉस ना, हां क्रीम ऑफ टोमॅटो. हे नॉनव्हेज, नॉनव्हेज बघ काय हे काय चिकन हॉट अँड सोर खेच ना वरती काढ ना थोडा.
chicken hotel,
चिकन दम बिर्याणी, दम बिर्याणी पण दम बिर्याणीचा दम नाही वाटत. हे का चिकन कोरमा, हा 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 टेस्टी वाटतं एकदम, पण खायची हिंमत नाही राहिली.
chicken korma,
बुरानी गोश्त आणि अंडा करी, त्यानंतर कोस्टल फिश, फिश करी.
अंडा करी,
अरे कोलब्याला देत बरं. आणि इकडं दुसरा याचा इथं पाणीपुरीचा काउंटर आहे.
पाणीपुरी,
यांक बघ, गुलाबजाम, यो खीर आणि एक मूगडाळचा हलवा. गुलाबजाम खपले नाही. आणि इकडं सॅलड वगैरे सर्व, ब्राउनी वगैरे सर्व इथं, chocolate pastry, chocolate brownie, fresh cut fruits आहेत. अजून इथं केक वगैरे पण आहे. तर चला, आता आपण मेन कोर्स नाही खाणार, तर आपण डेझर्टच खाऊ. हा, मेन कोर्स नको नको ना? नाही सर, मेन आजाने त्याला धरले बाबा. त्याला सांग गुलाबजाम नाहीत त्यांनी.
बोलिए फ्री है, बोलिए बना दो चिकन बना दो कुछ आपको।
नहीं नहीं सर, फिलहाल तो
नाही.
कुछ चाहिए तो बोलिए, हम बना के खिलाएंगे।
नॉर्मल।
सगळं गेले आणि फक्त आम्हीच राहिलो ना, त्यांची पब्लिक सगळी जेवायला बसले. पण यो शेठ आम्हाला सगळा सहकार्य करता अजून पण.
बाकी मैं
तर बघू आता. नाही, अभी आपण यही लेते, सीधा डेजर्ट लेते, मेन कोर्स स्किप करते.
तुला पाहिजे तर खाऊ शकतो बाबा तू.
मेन कोर्स तू खा ले, तू हाती आहे ज्या असला तर नाही, तू खाशील, तुझा भरोसा नाही.
तू खा ना, मी नाही खायला.
मैं डेजर्ट खाता, मेन कोर्स स्किप करते अभी.
मैडम है गुलाब गंगा
तर आपला मेन डेझर्ट आणले आपण.
इसमें से कुछ खाने का मेन कोर्स कुठं आहे?
मेन कोर्स स्किप KIA, main course नाही घेत आम्ही, पोट भरला जाम. ही ब्राउनी आहे, केक वगैरे, हलवा घेतले, मग फिरणी घेतले. ब्राउनी टेस्टी आहे. तर आता ब्राउनी खाऊ. कसं लागतं ब्राउनी? खाली ब्राउनी.
चालेल. म्हणजे येतो.
चला, फिरणी बिरणी पण ट्राय करू आपण. फिरणी खाली, फिरणी टेस्टी आहे.
ये कितने कार्ड या कैश उनको बोल दिया था बराबर.
आता इथं बर्थडे सेलिब्रेट करू आपण आजाचा. ए काट काट, खा तू, खा तू, खा तू, खा.
Thank you.
आपला गुलाबजाम पण आलं आणि आज आता बड्डे पण सेलिब्रेट केला आपण. तर आता आपण डेझर्ट खाऊ आणि नंतर बघू कुल्फी भेटते का नाही.
Mocktail
निघू लगेच. कुल्फी आणली.
एक मिनट.
फिनिश. पोट टाईट झाला जाम. तर चला आता लाईटी बिटी सगळ्या बंद केल्या आणि निघा टाईम झाला. आमचा बिल आले. टोटल बिल आमचा 2345.
2425.
2000 दिले, बाकी 345 रुपये आम्ही द्यावं त्यांना रिटर्न.
नहीं, वो तो ऐड हाँ सर.
आणि झाले सगळा. हा ओके, सगळा झाले. आता आम्ही निघू. कुल्फी खाल्ला आजा.
केक बैग बॉक्स में
ये तू कुल्फी खाया ना?
बाकी वो
तर चला, सगळा उचलायला घेतले, बाकी सगळा झाला आता बंद. आता खुलेल डायरेक्ट 6 वाजता, 5 वाजले एक घंटा, 6:30 बजे.
6:30, 6:30, 6:30 बजे रीओपन होगा.
अच्छा.
तो नेक्स्ट टाइम जो भी आना 4:30 बजे तक ही आना.
तो का ठेवलं?
का?
4:30 बजे तक ही, 4:30 बजे तक ही टाइम है.
हो, अरे सगळा पुदिना झाला आजा.
4:30 से क्लोज टाइम है और 6:30 बजे आना.
यो यो इथला मॅनेजर आहे.
स्ट्रॉ पण कुठली?
यो मॅनेजर इथला.
बोला नेक्स्ट टाइम जो भी विजिट करेगा ना 4:30 तक का.
नुसता पुदिना लागतंय. चा सगळ्यात जास्त यानेच खाला. ढोरकाव या ढोरकाव. आम्हीच खाला जरा जरा. आता काय सांगायचं त्या गोष्टी बऱ्याच. तर आमचा केक बिक पॅक करून देतील आता. आणि सगळ्या लाईटी बिटी बंद झाल्या, पण मजा आली. पैसा वसूल हो, कोणा बी यायचा, खूप पैसा वसूल हो. हे काय रे आहे ना, आज आता भलताच काम. तर चला आता आम्ही निघलो बाहेर. जाम पोट भरला. मॉल खाली खाली आहे. तूने क्या ढापा रे? बड़ी सोप पर ढपल्या आवरा ढपल्या. गाड़ी में बैठने का क्या? एक दिन इसमें आएंगे अपन, चेरी एंड चॉकलेट में. ओके, चला आता घरी जाऊ. कैसा लगा?
थांब ना, एक
चला आता आपण निघू, जरा मॉल फिरू आणि मग घरी जाऊ. बरा वाटला तरी खाऊन भरपूर खाला आम्ही तिघा मिळून कमसे कम एक हप्त्याचा तर खाला. हा, याने रास खाला. हा ना, इधर इधर एक चक्कर मारते.
तर मला का माहिती हे कुठे गेला ठेवायला? आज इकडे कुठे गेला? इथं कोण वलकीचा बिलकीचा भेटला पाहिजे मी तर बोलता नाही का?
हा, असंच लावू.
चोरी चोरून कोण आला पाहिजे, वलकीचा दिसता पाहिजे हाताला माझ्या. त्याला ब्लॉग मध्येच येत आम्ही नंतर मग. तेव्हा आपल्याला असं लावायचं ते चिनी मातीचा वाटतं.
हा.
यो किधर काय था? अच्छा, हे देख, हे देख, हे कोण आहे? चिंपॅन्जी. हे देख.
हो, गेम झोन पण
भाऊ गेम झोन मध्ये त्या गेम झोन मध्ये जा. तर आम्ही आल्या गेम झोन मध्ये. हे इधर कार्ड किधर निकालते? कार्ड निकालते, चल खेलते अपन. अरे वाढवलं ना गेम झोन, सही है. अरे पूरा एम्प्टी पड़ा है, क्यों? पब्लिक किधर गई? अच्छा, आज म्हणा ये इसलिए पब्लिक नहीं है. आपल्या इथं कसले तिकीट आहेत? बाहेर देशाने या असतं नोटींचे बंडल असतात ना.
ते तिकीट असतं. नाही, रिटर्न करायचे तिकीट.
अच्छा, असं
ये कसं जमते रे काढायला?
एक
रिटर्न
आजकाल कार्ड नाही, नाही तर आम्ही पण गेम खेळलो असतो. आता मस्त बनवले आहे ना सगळा, किती भारी बनवले बघ. बारीक पोरांसाठी भारी खेळायला, पण आपले मोठाले माणसं बी खेळतील. तर डायनासोर चक्क झाले टोन वाचून. तो चांगला बनवले आता बऱ्यापैकी, भरपूर मोठा. यो सगळा नवीन एरिया बनवला या साईडचा. इथं बाईक बिक सगळा आहे. या साईडला कार ड्राईव्ह वगैरे करू शकतो आपण. ए मसाजर पण हवा इथं, मसाज खुर्ची, फूट मसाज, मसाज चेअर आहे ना, आपण घेऊन जाऊ ते एकदा. तो भारी आहे. त्या आईला अली गोटी का द्या फटका. लॉलीपॉप बिलीपॉप ठेवलं बारीक पण राजीने बिजीने पणच चला लय लुटमारी कामा करताना रास लुटाने राजीने बिजीने घेऊन. चला आता आपण एक चक्कर मारू आणि निघू. खूप टाईट झाले, थोडा निजरू आणि लगेच निघू घरी. 6 वाजत आले. काय होतं अंदाजे. चला फिश पास करत आहे कोणला फिश पाहायचं करून जा. फूड मसाज जर करत असेल तर करून जाऊ आपण, पण आम्हाला सध्या घाई आहे तर आम्ही ना करत. तेव्हा कुठं चाललंय जावान निद्राला घेतलेलं आहे. चला आता आम्ही चाललो घरी. बराच फिरलो, आता निघू घरी. तर काम नसतं तर आम्ही फिरत राहिलो असतो, जरा लाईफस्टाईल वगैरे इकडे गेलो असतो.
पण आता करायचं काम आहात घरी जाऊन दुसरी, नाही तर अख्खा मॉल फिरलो असतो आम्ही. तर सध्या टाईम आमच्याजवळ कमी आहे. 6 वाजता आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं जरा. चल रे.
पुमाचं आउटलेट आहे इथे.
कुठं कुठं दिसतो तुला?
आहे तिकडे पुमाचं आउटलेट आहे.
हां.
ॲडिडासचं बाजूला आहे तिथे.
असं स्टारबक्स पण चालतं. स्टारबक्समध्ये कॉफी प्यायची कोणाला? हे कॉफी पिये का?
ओपन नहीं है.
चल मग जाऊ, चल घरी. चल, आम्ही चाललो आता घरी. बराच टाइम झाला, मी पोट जाम भरले. तर भेटू. हा, केक बी घेतले पार्सल. आवरा खाली तरी पण त्याला केक खायचा अजून. बड्डे न कावा ना कावा झाले दादा. नाही तिथं आत्मा सांगतं का माझा बड्डे बोलतो. अच्छा हा असला. चला भेटू घरी मग. आता चाललो आम्ही आता घरी. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.